त्याला काय आता त्याला काय ते कोण आहे त्याला गाचपाण्याला त्याला काय माहिती मला मराठ्यासाठी करतोय कोणासाठी करतो माया मराठ्याला माहिती मी कोणासाठी करतोय माया तेल मराठ्यांच्या लेकरांचं कल्याण झालं त्याला काय करणार आहे आता जसं फडणीस शेपूट धरीन तसं बोलणार ते आता कुत्र्याचं शेपूट वाकडं असतं फडणीसने धरला असून लागलं बोकायला आता यांचे कामच असते ते आता नाचल्याला काय किंमत द्यायची बाबा तुम्हाला मागचं मॅटर माहिती आहे का तसं ते ते स्वतःच्या लायकीनं बोलायला पाहिजे पण आता जसं फडणीस सांगत तसं ते बोलणार आणि आम्ही खालच्याला बोलायला सोडून दिला कारण ह्या बिचार्या याला काही बोलून उपयोग नाही हां यांना काय बोलून उपयोग नाही यांना बोलायचं नसतं हेच नंतर सांगतात बोलायचं नसतं आम्हाला पण आता वरून जसं सांगतात ना तसं बाबा तुम्ही आमच्यावर नाराज होऊ नका हेच सांगत येत नंतर त्यामुळे यांना बोलून उपयोग नाही याला दोषी सगळा फडणवीस हा फडणवीसला दम निघत नाही मराठा द्वेष उफाळून येतो आणि मराठा द्वेषापोटी तो हे कामं घडून आणतो त्यामुळे खालच्याला बोलून काय काही उपयोग नाही पण फडणवीसने हे कामं करू नाही कारण एक राज्याचा प्रमुख आणि प्रमुखानं ओबीसी मराठ्यात वाद लावायचे दंगली लावायचा भानं लावायचे हे त्याच्यासाठी हिताचं नसणारे आणि आपला शब्द लिहून ठेवायचा मराठ्यांना फडणवीस हलक्यात घ्यायचं नाही आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉमला ला नक्की भेट द्या हो आपला शब्द लिहून ठेवा तुमच्यामुळं देशातलं सरकार सुद्धा तुम्ही अडचणीत आणणार जर मराठीच्या नादी लागलात तर आता नादी लागायच्या भानगडीत पडू नका आणि अजिबात नदी लागू नकाडणीसनी सांगितल्याशिवाय यांचा टप्परच नाही कोणत बोलायचे कोणाच टप्पर नाही यांच्यात फडणवीसला ही चाल खेळून लोक फक्त एकमेकाच्या अंगावर घालायचे आणि याला काहीच घडलं दंगल काही अडचणी घडल्या तर याला फडणवीस जबाबदार असतात आम्ही शांततेत जाणार आहेत मुंबईला इथं दहा फुटावर जरी एखादी जाळपोळ दगडफेक केली त्याचा नामचा अजिबात संबंध नाही हां ते सरकार जाणं ते लोक जाणं ते पोलिस जाणं उठलं आत फेकायचे ते आमच्या संघचे कोणीही दंगल करणार नाहीत जाळपोळ करणार नाहीत दगडफेक करणार नाही तोडफेड करणार नाहीत पण मुंबईत जाणार हो तुमच्या नाकावर टिचून जाणार ते बी हां किती पण काही प्रयत्न करा तुम्ही आणि तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो मराठ्याला आता हलक्यात घेऊ नका एक बी पोराला जर काठी ना बिडवची ना हां पोलीस म्हणजे फडणवीस आणि फडणवीस म्हणजे पोलीस हा हे समीकरण आहे त्याच्यामुळं फडणवीसनीच केलं त्यामुळं महाराष्ट्रात जड जाईल बांधन रस्ता सुद्धा राज्यातला मराठी सुरू होत नसतेत हे मात्र ध्यानात ठेवायचं मग